ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
जरा हात लावा प्लीज. हां.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कृती समिती साताराच्या वतीनं मी उपाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन करतोय की अण्णाभाऊ साठे यांच्या गावी गेलो असता त्यांच्या सुनबाई सावित्रीबाई साठे हे कुटुंब सध्या अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जगत आहे. दरवर्षी फक्त अठरा जुलै आणि एक ऑगस्टलाच फक्त सर्व कार्यकर्ते, राज्यकर्ते यांना अण्णाभाऊ साठेंची आठवण होते. अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा बाजार करून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो, परंतु आज हे कुटुंब हलाखीत जगत आहे. तर त्यांनी या कुटुंबासाठी मासिक पन्नास हजार रुपये पेन्शन सुरू करावी याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे.
साहित्य सम्राट, लोकशाहीर, लोककलावंत अण्णाभाऊ साठे यांची एक ऑगस्टला जयंती होत असते. मात्र ही जयंती सर्व स्तरातून फार मोठ्या उत्साहात साजरी होत असते. मात्र आम्ही दरवर्षी अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी जाऊन क्रांतीज्योत आणतो आणि यामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही ज्योत आणत असताना त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधतो. त्यांच्या त्या ठिकाणी अण्णाभाऊंची सून सावित्रीताई साठे यांना जाऊन भेटतो, त्यांची समक्ष चर्चा करतो. मात्र भेट घेतल्याच्या नंतर आम्हालाही दुःख वाटतं, आजही अण्णाभाऊंचं कुटुंब हालाकीचं जीवन जगत आहे, मात्र सरकारला याचं कुठलंही गांभीर्य नाही. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना आवाहन करतो की अण्णाभाऊ साठे यांच्या कुटुंबांना तात्काळ पन्नास हजार रुपयाची पेन्शन चालू करा, अन्यथा ए एक महिन्यामध्ये आम्ही विधान भवनावर अण्णाभाऊ साठे यांची सून घेऊन मोर्चा काढणार आहोत, असा इशारा मी या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून देतोय. तात्काळ सरकारनं त्यांच्या कुटुंबाची दखल घेऊन त्यांना समाज कल्याण अंतर्गत पेन्शन चालू करावी, अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं व अण्णाभाऊ साठे यांच्या गावी केलेलं शिल्पसृष्टी काम हे निकृष्ट दर्जाचं आहे. अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे, मात्र त्या कामाचा दर्जा अजिबात नाही, त्याचीही दुरुस्ती व्हावी आणि अण्णाभाऊ साठे यांच्या गावी असणारं स्मारक ते अण्णा डागेंच्या ताब्यात आहे, तेही सरकारनं ताब्यात घेऊन त्याची व्यवस्थित निकार राखावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो.